राज्यातील शेतकऱ्यांना मोठी आनंदाची बातमी आहे. नमो शेतकरी योजनेअंतर्गत मोठी अपडेट हे आलेली आहे. आज मंत्रिमंडळ बैठकीमध्ये कोणते महत्त्वपूर्ण 9 निर्णय हे घेण्यात आलेले आहे, त्यामध्ये शेतकऱ्यांप्रती कोणता निर्णय महत्त्वाचा घेण्यात आलेला आहे व नमो शेतकरी योजनेसंदर्भामध्ये मोठी अपडेट काय आहे ते सुद्धा आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. नमो शेतकरी योजनेअंतर्गत पात्र 92 लाखपेक्षा जास्त लाभार्थ्यांना आनंदाची बातमी ही आलेली आहे. ज्या सर्व पात्र शेतकऱ्यांना 2 ऑगस्ट रोजी PM किसान योजनेअंतर्गत 2000 रुपयाचा हप्ता हा प्राप्त झालेला आहे. अशा शेतकऱ्यांना नमो शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गतचा 7वा हप्ता हा त्यांच्या खात्यात जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, बातमी महत्त्वाची आहे. नमो शेतकरी योजनेअंतर्गत ही मोठी अपडेट ही आलेली आहे. मंगळवारी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये कोणता महत्त्वपूर्ण निर्णय ह्या शेतकऱ्यांसाठी घेण्यात आलेला आहे या संदर्भामध्ये महत्त्वपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे निर्णय हे घेण्यात येणार आहे. बैठकीमध्ये असं प्रसारमाध्यमाशी बोलताना त्यांनी सांगितले की नमो शेतकरी योजनेअंतर्गतचा 7वा हप्ता कधी वाटप होणार याकडे सर्व शेतकऱ्यांचे डोळे हे लागलेले आहे. मंगळवारी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि इतरही सरकारमधले मंत्री हे बैठकीला उपस्थित होते. त्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये 9 महत्त्वपूर्ण निर्णय याला सरकारने मान्यता देण्यात आली आणि ते निर्णय घेण्यात आले. तर त्यामध्ये शेतकऱ्यांच्या हितासंदर्भामध्ये निर्णय हा घेण्यात येईल अशी आशा प्रत्येक महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना लागलेली होती. त्यामध्ये महत्त्वाचा निर्णय म्हणजे नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता. मात्र या कॅबिनेट मंत्रिमंडळ बैठकीत शेतकऱ्यांसाठी एकही महत्त्वपूर्ण निर्णय हा घेण्यात आलेला नाही. PM किसान योजनेचा हप्ता वाटप झाल्यापासून आज तब्बल 25 दिवसाचा कालावधी हा लोटलेला आहे. तरीही नमो शेतकरी योजनेचा हप्ता 7वा हप्ता या संदर्भात कोणताही महत्त्वपूर्ण निर्णय आजपर्यंत राज्य सरकारने म्हणजे 25 दिवसामध्ये घेण्यात आलेला आहे. दुष्काळी परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना आधार देण्यासाठी सरकारी योजना वेळेवर राबवल्या तर शेतकऱ्यांना कुठेतरी दुष्काळ परिस्थितीमध्ये आधार मिळत असतो. मात्र गणेश चतुर्थीच्या मुहूर्तावर किमान शेतकऱ्यांच्या खात्यावर 2000 रुपयाचा हप्ता जमा होईल अशी आशा देखील या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये पुरात पीक वाहून गेल्याप्रमाणे या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये हे मंत्रिमंडळ वाहून गेल्याची चर्चा शेतकऱ्यांमधून उमटत आहे. तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा हप्ता संदर्भात जो मंत्रिमंडळ बैठकीमध्ये शासन निर्णय होणार नाही तोपर्यंत शेतकऱ्यांना कोणतीही अधिकृत माहिती ही मिळणार नाही. नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता आता या महिन्याच्या अखेरीस शेतकऱ्यांना मिळणार अशा आशा होत्या, पण त्या देखील आशा मावळल्या. सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये म्हणजेच 10 तारखेच्या दरम्यानपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर नमो शेतकरी योजनेचा हप्त्याचे वितरण 2000 रुपये येण्याची शक्यता ही वर्तवली जात आहे.